राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Borgaon येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी दहावी परीक्षेत येणाऱ्या बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांनी कमीत कमी पंच्याण्णव टक्के मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवास देण्याची घोषणा केली होती आणि आज तथागत महाकारुणी गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या औचित्य साधून विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवास तिकिटाचं वाटप उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आलं. बोरगाव येथील अराज किचन या सभागृहात गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्य अधिकारी विलोल जोशी हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले, तर पत्रकार अजित कांबळे यांनी सामूहिक बुद्धवंदना घेऊन कार्यक्रम चालना दिली. यावेळी बोरगाव शिक्षण संघ संचालित के एस पाटील हायस्कूलमध्ये झालेल्या दहावी परीक्षेत कुमारी रि सिद्धी शिंगे हिने चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून हायस्कूलमध्ये प्रथम आली, तर कुमारी समीक्षा मधाळे ऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. या दोघी बोरगाव येथील बौद्ध समाजातील मुली हायस्कूलमध्ये विशेष क्रमांकाने उत्तीर्ण झाल्या असल्याने त्यांना सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांच्याकडून दोघींना मोफत विमान प्रवास तिकिटाचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. तसेच कोमल कांबळे ही अपंग विद्यार्थिनी बारावी परीक्षेत साठ टक्के गुण मिळवले, तर धनश्री कांबळे हिने दहावीत एकोणऐंशी टक्के गुण मिळवले. समीक्षा नाईक हिने बहात्तर टक्के गुण मिळवले आहेत. त्यासोबतच बेळगाव सृष्टी मुरारी हिने इंग्लिश मीडियममध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट पण बहात्तर टक्के गुण मिळवले. याही विद्यार्थ्यांना फुलगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तुषार कांबळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना समोर ठेवून अनेक सामाजिक उपक्रम वर्षभर राबवत असतात. दहावीत उत्तीर्ण मुलींना मोफत विमान प्रवास देण्याचं अभिवचन त्यांनी दिलं होतं. आज बुद्ध जयंतीच्या प्रसंगी त्यांच्याकडून विमान तिकीट वितरण करण्यात आलं. हा त्यांचा मोठेपणा नसून समाजातील होतकरू आणि अभ्यासू विद्यार्थ्यांना दिलेली शाबासकीची थाप आहे. सर्वांनी त्यांच्या कार्याचा आदर्श घ्यावा असं मत डॉक्टर जोशी यांनी व्यक्त केलं. यावेळी पत्रकार Annasaheb Kadam, doctor A P J Abdul Kalam foundation सदलगाचे संस्थापक अझरुद्दीन शेख, हायस्कूलचे सहशिक्षक पी एस खोत, राजू शिंगे यांनी तुषार कांबळे यांच्या कार्याची प्रशंसा आपल्या मार्गदर्शनातून केली. या प्रसंगी सुकुमार शिंगे, के एस पाटील हायस्कूलचे मुख्याध्यापक धुळा सावंत, ए बी पाटील कन्नड प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक ए डी हवले, नगरसेविका संगीता शिंगे, अमर शिंगे, सारा सिटी रिअल इस्टेटचे मालक इक्बाल मुरसल, बशीर मुजावर, दिलीप गोसावी, सुरेश गोसावी, सिद्धार्थ जाधव यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि तुषार कांबळे सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार अजित कांबळे यांनी केले, तर स्वागत प्रास्ताविक तुषार कांबळे यांनी केले. आभार अनिल केंगारे यांनी मानले.
एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.